सोमवारी पावडेवाडी भागाला पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण सोमवारीही पाणी पुरवठा होऊ शकला नाही. जवळपास 55 हजार लोकसंख्या असलेल्या नांदेड शहराचा नवीन भाग असलेला पावडेवाडी परिसर गेल्या 28 दिवसांपासून पाण्याविना आहे. शनिवारी या भागातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत आंदोलन केले होते. तेव्हा सोमवारपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आले होते. नांदेड महापालिका पावडेवाडीसाठी पाणी पुरवठा करते, पण महिन्याभरापूर्वी विष्णुपुरी येथील मुख्य पाईपलाईन फुटून पंपगृहात बिघाड झाला होता. 8 दिवसानंतर तो बिघाड दुरुस्त करून नांदेड शहराला पाणी पुरवठा सुरू करण्यात आला, पण पावडेवाडीला मात्र पाणी पुरवठा करण्यात आला नाही. तब्बल 25 दिवस पाणी पुरवठा न झाल्यानंतर काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पावडे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. आयुक्तांशी चर्चा करून सोमवारपर्यंत पाणीपुरवठा सुरू होईल असे आश्वासन देण्यात आले होते, पण सोमवारीही पाणीपुरवठा झालाच नाही. पावडेवाडी ग्रामपंचायतीकडे महापालिकेचे 4.5 कोटी रुपये थकीत आहेत, त्यामुळेही पाणीपुरवठा बंद असल्याचे सांगण्यात आले. आधी पाणीपुरवठा करणाऱ्या पंपगृहात बिघाडाचे कारण आणि आता ग्रामपंचायतीने पैसे न भरल्याचे कारण, त्यामुळे मात्र 55 हजार लोकसंख्येला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे.
बहारदार, थंडगार. कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.